राज्यामधील सर्व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी. सर्व बाजार समितीमधील सोयाबीनचे बाजारभाव आता आज जाहीर झाले असून गंगाखेड मार्केटमध्ये सोयाबीनला सर्वाधिक पाच हजार चारशे रुपयांचा दर मिळतोय. खरीपाचा पेरा घटल्यानं आणि झालेल्या अतिवृष्टीमुळे सोयाबीनचं मोठं नुकसान झालं असून बाजारभावात मोठी वाढ झालेली आहे. गंगाखेड मार्केटसोबतच त्या ठिकाणी मलकापूर बाजार समिती असेल, हिंगणघाट बाजार समिती असेल, लातूर असेल, निलंगा असेल, वर्धा असेल, नागपूर असेल, चिखली असेल, मेहकर असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबतच दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपला चॅनल सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय दर मिळतो. बघा शेतकऱ्यांनो, पहिली बाजार समिती आहे या ठिकाणी गंगाखेड. आवक झाली बघा चौदा क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय पाच हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळतोय गंगाखेड मार्केटमध्ये सोयाबीनला पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती जर का आपण पाहिले तर ती आहे त्या ठिकाणी अहमपूर. आवक झाली बघा दोनशे तीन क्विंटल, कमीत कमी दर मिळतो तीन हजार पाचशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय चार हजार सहाशे शेहेचाळीस रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, हे सोयाबीनचे कमाल आणि किमान दर आहेत. यापुढील बाजार समिती जर आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी लातूर. महत्त्वाची बाजार समिती, आवक घटलेली आहे. आवक झाली बघा चारशे एकाहत्तर क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय बेचाळीसशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय चार हजार पाचशे एक्क्याण्णव रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती जर आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी मेहकर. आवक झाली बघा एकशे पंचेचाळीस क्विंटल, आवक घटलेली आहे. सोयाबीनची आवक आता घटत चाललेली आहे. यामुळे बाजारभाव मिळतोय अडतीसशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय चव्वेचाळीसशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती जर आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी चिखली. आवक झाली बघा फक्त पासष्ट क्विंटल. आवक चिखली बाजार समितीमध्ये सुद्धा घसरलेली आहे. कमीत कमी दर मिळतोय अडतीसशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी वाशिम. आवक दिली बघा फक्त नऊशे क्विंटल, आवक घसरलेली आहे. कमीत कमी दर मिळतोय चार हजार वीस रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय वाशिम बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार पाचशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती आहे मूर्तिजापूर अकोला. आवक झाली बघा फक्त शंभर क्विंटल. मूर्तिजापूर बाजार समितीमध्ये सुद्धा आवक घटलेली आहे. कमीत कमी दर मिळतोय चार हजार रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय मूर्तिजापूर बाजार समितीमध्ये चार हजार तीनशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. यापुढील महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी मलकापूर. आवक झाली बघा पाचशे त्रे पस्तीस क्विंटल, कमीत कमी दर मिळतो तीन हजार अकरा रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळतोय चार हजार चारशे दहा रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती जर का आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी हिंगणघाट. आवक झाली बघा सहाशे शहाऐंशी क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय तीन हजार पाचशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळतोय हिंगणघाट बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार पाचशे दहा रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची आणि ख्यातनाम बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी हिंगोली. आवक झाली बघा फक्त एकशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय हिंगोली बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार पाचशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल.